भारत सरकारच्या अर्थ मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाच्या निर्देशानुसार जिल्ह्यात एक जुलै ते तीस सप्टेंबर या कालावधीत विशेष आर्थिक साक्षरता मोहीम जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येत असल्याची माहिती समोर आली आहे.
ही मोहीम जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर बँकेद्वारे राबवण्यात येणार आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील महिला, वृद्ध नागरिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यामध्ये वित्तीय साक्षरता वाढवणे आहे. यामध्ये प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत नवीन खाते उघडणे, केवायसी प्रक्रिया, डिजिटल आर्थिक साक्षरता, जबाबदारीने कर्ज घेणे, फसवणूक प्रतिबंध, जागरूकता तसेच प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि अटल पेन्शन योजना यासारख्या सामाजिक सुरक्षा योजनांची नोंदणी केली जाणार आहे. या उपक्रमात जिल्ह्यातील सर्व राष्ट्रीयकृत, खाजगी, ग्रामीण आणि डीसीसी बँकांच्या शाखा सक्रिय होणार आहेत. शिबिरे, जनजागृती दौरे, प्रचार आणि प्रबोधन कार्यक्रमाच्या माध्यमातून ही मोहीम गावोगावी पोहोचवली जाणार आहे. विशेषतः दुर्गम आणि दुर्लक्षित भागातील नागरिकांमार्फत ही सेवा पोहोचवण्यावर भर दिला जाणार आहे. सर्व स्वयंसहाय्यता समूह, ग्रामस्तरीय अधिकारी, पंचायत प्रतिनिधी आणि नागरिकांना अभियानात सक्रिय सहभाग देण्याचं आवाहन करण्यात आलंय. या विशेष मोहिमेच्या अधिक माहितीसाठी किंवा आपल्या भागातील कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी नजीकच्या बँक शाखेशी किंवा जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक कार्यालय, छत्रपती संभाजीनगर यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. ही मोहीम जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येते आहे.